Hello everyone, welcome to my channel. मी सोनाली माझ्या या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही चाललेलो आहोत यवत रिट्रीटला Hurda Party करण्यासाठी आणि हा आहे सोलापूर एक्सप्रेस हायवे. इथून तुम्हाला जायचं आहे. तुम्ही पुण्यावरून येत असाल तर तुम्हाला रूट थोडा वेगळा पडेल, म्हणजे सेम रोड आहे, पण आम्ही मात्र दौंडवरून येत आहोत, त्यामुळे रोड वेगळा दिसतो आहे. तर इथे Meher रिट्रीटचा बोर्ड आम्हाला सापडलेला आहे. आता आम्ही इथून आतमध्ये चाललेलो आहोत. तर थोडासा हा गावाकडचा एरिया आहे, फार सिटी एरिया नाही आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज झाल्यासारखं वाटेल, पण अगदी छान आहे एरिया. जसं तसं तुम्ही आतमध्ये जाता तसं तसं शेती, झाडं हे अगदी म्हणजे डोळ्याचं पारणं फिटल्यासारखं वाटतं. थोडं पुढं गेल्यानंतर तुम्हाला अशी छोटीशी टनल दिसेल, ज्यावरून रेल्वेची पटरी आहे. तिथून तुम्ही सरळ गेलात की त्या टनलमधून बाहेर आल्यावर तुम्हाला उजव्या हाताला जाऊन छान झाडं मोजत मोजत जायचं आहे, कारण जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हे आतमध्ये आहे, अगदी रोड टच नाही आहे. तर पंधरा ते वीस मिनटं हा रस्ता कसा जाईल तुम्हाला कळणारही नाही, कारण रस्ता सुंदर आहे. सा बाजूला झाडं, शेती, अगदी हिरवंगार वातावरण आहे, त्यामुळे कंटाळा येत नाही. इथे पुन्हा एकदा Meher रिट्रीटचा बोर्ड दिसला आणि आम्ही डावीकडे वळालो. तर साधारण दहा मिनिटातच हे Meher Retreat आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आम्ही पोचलेलो आहोत. आतमध्ये तुम्हाला डायरेक्टली असं जाऊ देतात ते, कारण तिकीट आतमध्ये गेल्यावर घ्यायचं आहे. तर हा झाडांचा छान रस्ता आहे, बघा तुम्ही. तर पोचल्यानंतर आम्ही गाडी पार्किंग केली. आम्ही टू व्हीलरनेच गेलतो, कारण आम्ही दौंडमध्ये राहतो तर आम्हाला ते जवळ पडतं. पार्किंगसाठी तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला भरपूर एरिया दिलेला आहे. पार्किंगची तुम्हाला इथे कसलीही अडचण येणार नाही आहे. पार्किंग केल्याच्यानंतर तुम्हाला इथे तिकीट काउंटर दिसतील. तिकीट काउंटरवर तुम्हाला तिकीट घ्यायचं आहे. जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा तिकीट प्राईस जवळजवळ आठशे साठ रुपये पर पर्सन होती. ही जी प्राईज आहे ती सीझनल असते, दरवेळी चेंज होत असते. लहान मुलांचे दहा वर्षाच्या वरील तुम्हाला फुल तिकीट लागणार आहे, दहा वर्षाच्या आत तुम्हाला हाफ तिकीट लागेल. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता, असं काही नाही की ऑनलाईन बुकिंग होणार नाही. आता इथे तिकीट काढल्यानंतर गर्दी तर तुम्ही पाहू शकता. मला वाटलं होतं की आउटसाईड आहे त्यामुळे कदाचित गर्दी नसेल, पण भरपूर माणसं आली होती, भरपूर रश होती इथे. लोक फुल डेसाठी एन्जॉय करण्यासाठी हा स्पॉट नक्कीच निवडतात. मी तर फर्स्ट टाईम गेले होते, पण तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की प्रेफर करू शकता. इथे त्यांचा मॅप दिलेला आहे, म्हणजे तुम्ही कुठे आहात हे तुम्हाला कळेल. त्याचबरोबर त्यांचं जे गेम झोन आहे, ज्या ज्या ॲक्टिव्हिटी होतात त्या सगळ्या इथं त्यांनी दाखवलेल्या आहेत. यामध्ये काही पेड असतात आणि काही अनपेड असतात. तर आता इथे त्यांनी हे बँड आम्हाला दिलेले आहेत. सर्वात आधी आपण जेव्हा तिकीट घेतो त्यानंतर हे बँड हातावर बांधायचे असतात.
आणि बँड बांधल्याच्या नंतर आपल्याला आतमध्ये एंट्री दिली जाते. तर आम्ही आतमध्ये गेलो, छान कोकणात आल्यासारखं वाटत होतं. बिलकुल असं वाटलं नाही की आपण दुसरीकडे कुठे आहोत. नारळाची झाडं, बसायला छान बाकं, अगदी निसर्गरम्य वातावरण होतं सगळं. मी कोकणात गेलेली आहे आणि खरंच इथे कोकणाचा फील येत होता. मस्त एन्जॉय करत करत आम्ही पुढे आत गेलो. आत गेल्याच्या नंतर तुम्हाला त्यांचं असं हे फाउंटेन दिसेल, जिथं तुम्ही छान पिक्चर वगैरे क्लिक करू शकता. त्यांची नर्सरीही आहे, नर्सरीमधून तुम्ही झाडे विकत घेऊ शकता. इथे मस्त त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. आणि त्याचबरोबर थोडं पुढे गेलो की मातीचे भांडे वगैरे इथं तुम्हाला विकत मिळतील, तर तुम्ही घेऊ शकता. जसं जसं तुम्ही आतमध्ये जाल तसं तसं तुम्हाला यांच्या सोयी सगळ्या छान दिसतील. इथे अशा खाटा यांनी टाकलेल्या आहेत, जिथे तुम्ही खाल्लं किंवा थकलात तर रेस्ट करू शकता. हा बसण्यासाठी सिटिंग एरिया आहे. इथे राईट साईडला सायकल्स वगैरे लावलेले आहेत, तुम्ही सायकलिंग करू शकता, जे की पेड असणार आहे. आणि तिकीट प्राईजमध्ये बाकी सगळं तुम्हाला इन्क्लूड असणार आहे, फूड आणि काही इतर ॲक्टिव्हिटीज. तर आम्ही गेलो सर्वात आधी कॅन्टीनकडे, म्हणलं आधी नाश्ता वगैरे करूयात. तिथेही सिटिंगची भरपूर सोय होती. सिटिंगची इथे बिलकुल कमी नाही जाणवणार तुम्हाला. त्यानंतर कॅन्टीनमध्ये अशी रश जाणवत होती आणि खाण्यासाठी इथे भरपूर ऑप्शन्स होते, जसे की पोहे, उपमा, मिसळ, शिरा, त्याचबरोबर कांदा, लिंबू, जे काही तुम्हाला सलाडमध्ये हवे ते सुद्धा इथे होतं. पण पाव मात्र नव्हते, ब्रेड होते. तर ब्रेडसोबत तुम्हाला ही मिसळ एन्जॉय करायची आहे. ब्रेकफास्ट, जेवण आणि हुरडा, भेळ, भरपूर स्नॅक्स आयटम आणि भरपूर खाण्याची सोय होती, जे तिकीट प्राईजमध्ये तुम्हाला इन्क्लूड आहे. त्यामुळे घरून काहीही न खाता तुम्ही यायचं आहे, एवढं मी नक्कीच सजेस्ट करेल. तसंच फोटो काढेपर्यंत मिस्टरांना थांबवलं. फोटो काढून झाला की त्यांनी मिसळवर ताव मारला. मला मात्र जास्त भूक नव्हती, त्यामुळे मी काहीही नाश्ता केला नाही. नाश्ता केल्यावर त्यांच्यातर्फे इथे चहाही दिला जातो, तोही तुम्हाला अनलिमिटेड असतो, तुम्ही हवा तेवढा चहा घेऊ शकता. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडून इथे इन्स्ट्रक्शन देण्यासाठी एक माणूस माईक घेऊन बसलेला असतो, जे की तुम्हाला सांगतात की अन्न अनलिमिटेड आहे, पण वायाला घालवू नका, जेवढं लागेल तुम्ही घ्या आणि जेवढं लागेल तेवढंच खा, वायाला जाऊ नये म्हणून इथे सांगितलं जातं. त्याचबरोबर इथे ॲक्टिव्हिटीज काय होणार आहे, लंच टाईम, डिनर टाईम, कोणत्या वेळेला काय होणार, ते सगळं या बोर्डवर लिहिलेलं असतं. तुम्ही या बोर्डचा फोटो काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी वाचण्यासाठी इथं यावं लागणार नाही. तर सर्व वाचल्यानंतर आम्ही गेलो सगळ्यात आधी बैलगाडीची राईड घेण्यासाठी, जी सकाळी सकाळी असते. मात्र इथे भरपूर लाईन होती. बैलगाडीची राईड ही तुम्हाला फ्रीच असते, त्यामुळे भरपूर लाईन असल्यावर आम्हाला थांबावंच लागलं. थोडं थांबल्यानंतर आमचा नंबर आला, आम्ही बैलगाडीची राईड घेतली. छान गावाकडचा फील येत होता. फोटो काढण्याची घाई होती, पण बैलगाडी इतकी हालत होती की त्यामध्ये फोटो जरा जास्त नीट येत नव्हते.
पण वरून असा मस्त नजारा दिसत होता आणि आजूबाजूनी सगळं शेताचं वातावरण होतं. खरंच गावाकडंच आल्यासारखं वाटलं. त्यानंतर मी इथे बघितलं, इथे भरपूर गर्दी होती. नंतर कळालं की इथे ऊसाचा रस दिला जातो, तोही अनलिमिटेड असतो. मात्र आत्ता नाश्ता केल्यामुळे आम्हाला काही ऊसाचा रस प्यायची इच्छा नव्हती. मग आम्ही त्याच्यासमोर गेलो तर डाव्या बाजूला तुम्हाला तिथे एक टॉवर दिसेल. त्या टॉवरवर गेलं की तुम्हाला यवत रिट्रीटचा पूर्ण व्ह्यू घेता येतो. म्हणजे कसं दिसतं, नजारा कसा आहे, निसर्ग कसा आहे, हे सगळं बघता येतं. तर आधी आम्ही ठरवलं की टॉवरवर जायचं. टॉवरवर जाण्याआधी मी बघितलं इथे डाव्या साईडला तुम्हाला वॉशरूम एरिया भेटेल. तर वॉशरूम एरियासोबतच तिथे वॉश बेसिन्स पण आहेत. तुम्हाला जर फ्रेश व्हायचं असेल किंवा हात धुवायचे असेल, तोंड धुवायचं असेल, सगळी काही अगदी स्वच्छ सुंदर सोय यांनी केलेली होती. असं काही नाही की इन्क्लूड प्राईजमध्ये आहे तर खराब असावं, सगळं व्यवस्थित होतं. त्यानंतर पायऱ्या चढत चढत आम्ही टॉवरवर गेलो. पायऱ्या तशा भरपूर होत्या कारण टॉवर थोडं उंचच असतं. तर पहिल्या मजल्यावर गेल्यावर मी म्हणलं की इथून जर व्ह्यू आला तर आपण शूट करून घेऊयात. पण तिथून अगदी क्लिअर कॅमेरामध्ये असा बर्ड व्ह्यू येत नव्हता. मग विचार केला की चला आणखी एक मजला वरतीच जावं लागणार आहे अगदी क्लिअर व्ह्यूसाठी. आणि वरती गेल्यावर कळालं की त्यांनी सिक्युरिटीसाठी असे ग्रिल साईडने लावलेले आहेत, म्हणजे पूर्ण पॅक केलेले आहे, जेणेकरून लहान मुलांनी जरी डोकवलं तरी तोल जाण्याचा काही प्रश्न नाही. आणि इथे तसा बोर्डही लावलेला आहे. हा म्हातोबा लेक आहे आणि म्हातोबा लेकची जी काही माहिती आहे ती सर्व या बोर्डवर तुम्हाला लिहिलेली मिळेल. तर याची हिस्ट्री तुम्ही इथे वाचू शकता. त्यानंतर मी व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला, पण या ग्रिल्समुळे जास्त क्लिअर घेता आलं नाही. तरी जेवढं जमेल तेवढं मी चारी बाजूनी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर निसर्गाच्या सानिध्यात हे वसलेलं दिसतं यवत रिट्रीट. आणि इथे आल्यावर खरंच दिवस कुठे गेला तुम्हाला कळणारही नाही. लांबून जेवढं सुंदर दिसते, तुम्ही इथे आल्यावर एक दिवस स्पेंड केला तितकंच छान दिसेल. हे रिसॉर्ट आहेत, पण आम्ही स्टे नाही केला, त्यामुळे मला नक्की माहीत नाही आहे की याचे चार्जेस वगैरे काय असतील. त्यानंतर आम्ही खाली उतरलो. ऊन तसं भरपूर लागत होतं. मग मी विचार केला की चला आता खाली जाऊन थोड्या सेल्फीज घ्याव्यात. सेल्फीजसाठी इथे भरपूर स्पॉट तुम्हाला त्यांनी क्रिएट केलेले मिळतील, फुलं वगैरे असे. त्यानंतर बघितलं तर इथे पॉटरी मेकिंगचं होतं, जे की चार्जेबल होतं. तर माझ्या मुलाने हट्ट केला की त्याला बनवायची होती पॉटरी, कारण त्याला हे क्राफ्टिंगचं वगैरे जाम वेड आहे. तर मग तिथे पन्नास रुपये पेड करून तुम्हाला छोटीशी पॉटरी बनवण्यासाठी त्यांच्याकडून थोडं गायडन्स मिळतं. त्या गायडन्स थ्रू तुम्ही छान एक छोटीशी पॉटरी बनवू शकता आणि ती तुम्हाला घरी दिली जाते. त्यामुळे असंही नाही की बनवून तिथेच ठेवणार आहे. तुम्ही एक यवतची आठवण म्हणून ती नक्कीच घरी घेऊन जाऊ शकता. तर इथे बघा याने छान बनवली. त्यानंतर मी प्रॅक्टिस केली. मी डिझाईन मात्र थोडी वेगळी चॉईस केली होती, त्यामुळे मला त्यांनी वेगळ्या डिझाईनचं थोडं गायडन्स दिलं. थोडी भीती पण वाटत होती, कारण माती खरंच खूप नाजूक असते, त्याला वळण देणं खरंच अवघड काम आहे.
माझी पोटरी बनवून झाल्यावर मग लहान मुलगा म्हणला बोटिंग करायचे, तर बोटिंगला इथे भरपूर गर्दी असते, भरपूर गर्दी असते, भरपूर नंबर असतात बोटिंगला. पण असं नाही नंबर येत नाही, आपलाही नंबर येतो, कारण त्यांच्याकडे बोट्स पण भरपूर आहेत, असं नाही की कमी. आमचा नंबर आल्यावर कळालं हे पेडलनी करायचं आहे. पेडल मारणं थोडं अवघड होतं, पण हा जो नजारा काश्मीरपेक्षा कमी वाटत नव्हता. माझा मुलगा ट्राय करतोय पण त्याला पेडलिंग काही येत नव्हतं, कारण त्याचे पाय थोडे छोटे पडतायत अजून. तर कसं बसं पेडलिंग करत करत त्याचा प्रयत्न चालू होता. त्यानंतर मग त्यालाही हसायला आलं की आपल्याला हे जमणार नाही आहे बहुतेक. कसं बसं पेडलिंग केल्यानंतर आम्ही तिथे आलो आणि बोटमधून उतरल्यावर तहान लागली होती, तर म्हणलं चला ताजा ताजा उजा उसाचा रस प्यावा. उसाचा रस त्यांनी आमच्यासमोर बनवला होता आणि हाही तुम्हाला अनलिमिटेड दिला जातो, तिकीट प्राईसमध्ये इन्क्लूड आहे. तर उसाचा रस घेतल्यानंतर मला तर एक गोष्ट कळाली की आयुष्यात पहिल्यांदाच मी असा उसाचा रस पिले असेल. खरंच खूप छान होता, खूप सुंदर होता, ऑर्गॅनिक होता, खूप नॅचरल होता.
कसं आहे?
असं म्हणजे आपण जे बाहेर पितो त्यामध्ये बर्फ वगैरे टाकतो, यांनी बर्फही नव्हता टाकला, तरी पण त्याची जी चव होती अतिशय उत्तम चव लागत होती.
खरंच मस्त आहे.
मला काही आवडलं असेल तर उसाचा रस. तर आता दुपारचे जवळजवळ दीड दोन वाजले असतील आणि यांच्या वॉटर ॲक्टिव्हिटीज सुरू झाल्या होत्या. इथे असं ह्यांचं छोटंसं वॉटर पार्क आहे जिथे तुम्हाला डी जे लावला जातो, यावर छान तुम्ही डान्स करू शकता. छोटी छोटी मुलं छान एन्जॉय करत होती. मोठ्या मुलांसाठी वेगळं सेक्शन, छोट्या मुलांसाठी वेगळं, असं त्यांचे सेक्शन होते. डान्स करता करता बघा हे माझं पिल्लू छान एन्जॉय करत होतं. याला खूप मजा वाटते स्विमिंग करताना, तर स्पेशली याला खूप मजा वाटते. पाणी खेळायच्या बाबतीत मुलं खरंच खूप हट्टी असतात, का त्यांना आवडतं कोणास ठाऊक. जेवणाची वेळ झाली म्हणून तो कसाबसा त्या स्विमिंग पूलमधून बाहेर आला, कारण त्याला भरपूर भूक लागली होती आणि तो आता म्हणाला जेवायचे. मी मात्र पाण्यापासून थोडी लांबच बसले होते. इथे झाडाच्या सावलीखाली खूप शांत छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो जेवण करण्यासाठी. तर ऑलरेडी इथे बघा काही गृहस्थ जेवून छान आराम करत होते, मस्त झोपले होते. तर जेवणामध्ये तुम्ही पाहू शकता इथे किती सारे ऑप्शन्स असतात. म्हणजे भेंडीची भाजी, तुम्हाला बेसन मिळेल, झुणका मिळेल, त्याचबरोबर वरण भात, वांग्याची रसरशीत भाजी, अरे बोलायलाच नको, इतकं छान जेवणाचं ताट. त्याचबरोबर पापड, भजी, मठ्ठा, म्हणजे घरच्यासारखं अगदी सुंदर जेवण होतं. भाकरी म्हणाल तर भाकरी, चपाती म्हणाल तर चपाती, सगळं काही. भरपूर जेवल्याच्या नंतर आता मात्र आळस यायला लागला होता. त्यानंतर म्हणलं चला ट्रॅक्टरची राईड घेऊया. तर आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसलो. हे पण तुम्हाला फ्री असणार आहे ट्रॅक्टरची राईड. साईडनी असा शेताचा मस्त नजारा तुम्हाला पाहायला मिळेल. एक दहा मिनटं ट्रॅक्टरची राईड घेतल्यानंतर इथे तुम्हाला मॅजिक शो असतो. म्हणजे दिवसभर काही ना काही ॲक्टिव्हिटी सुरूच असते, तुम्हाला बिलकुल बोर होणार नाही. तर मॅजिक शोला आम्ही गेलो, तिथे छोट्या मुलांना त्यांनी असं बोलवलं होतं आणि त्यांचे मॅजिक्स वगैरे दाखवले. लहान मुलांनी खूप एन्जॉय केला.
त्यानंतर आम्ही म्हणलं की आता बाकीचं एक्सप्लोअर करूयात. तर इथे छोट्या मुलांसाठी काही राईड्स त्यांनी ठेवल्या होत्या, ज्यामध्ये ते जे सी बी आणि काही कार्स वगैरे असतात. आता हा मोठा झाला आहे, पण याला लहानपणापासूनच जे सी बी खेळायचं खूप जास्त वेड होतं. त्यामुळे त्याने हट्ट केला की मला एकदा हे ट्राय करायचे. आणि तुम्ही पाहू शकता रिअलमध्ये जे सी बी जसं काम करतात ना, त्या पद्धतीने ह्यांनी ते ठेवलेलं आहे. तर हे एक प्रॅक्टिससाठी पण छान आहे, मुलांना हे कळलं पाहिजे की कसं काम करतात म्हणून. तर त्यानंतर ही छोटीशी गाडी याची याला राईड घ्यायची होती. आता हा भरपूर मोठा झाला आहे, याला एक गाडी तसं म्हणलं तर हाईटने छोटी कमी पडत होती, पण हट्ट केला असं म्हणलं चला आपण रोज रोज तर येत नाही, काही हट्ट पुरवावे पण लागतात. त्याने छान एन्जॉय केला. त्या आता वेळ झाली होती स्नॅक्स टायमिंगची. त्याचं हे खेळून होईपर्यंत त्यांचा जो भेळ आणि चहाचा वेळ असतो तो झाला होता. आणि भेळही अतिशय उत्तम होती, चहा पण छान होता. तर संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान आपल्याला भेळ आणि चहा दिला जातो, जो आम्ही खूप एन्जॉय केला. त्यानंतर त्यांचं लाईव्ह म्युझिक असतं, जे की ज्यांना आवडतं ते एन्जॉय करू शकता. आम्ही एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही गेलो त्यांचं थीम पार्क बघायला. तर इथे तुम्हाला दिसेल त्यांनी गावाकडचं घर, विहीर या सगळ्या गोष्टी छानपैकी ठेवलेल्या होत्या. तर मी गेले ते पाहायला. इथे तुळशीचं वृंदावन होतं, त्याचबरोबर उजव्या हाताला इथे रांजण जे म्हणतात गावाकडं पाणी भरून ठेवायचा, तो रांजण होता. आणि हे सगळं बघून खरंच मला माझ्या आजोळची आठवण आली. लहानपणी आम्ही श- गावी जायचो तर असंच होतं. हे इतकं छान वाटत होतं मला. मला पर्सनली या गोष्टी खूप आवडतात. तर इथे त्यांनी काचेचं असं पेंटिंग केलं होतं. मी जवळून पाहिलं तर ही बांगडीची काच होती आणि त्याचं असं छान भिंतीवर पेंटिंग केलं होतं, मस्त आर्ट होतं. डाव्या बाजूला थोडं आत गेलं तर इथे बघा पारंपरिक पाळणे जसे असतात आणि त्याचबरोबर इकडे मा मडकी जे आपण म्हणतो माठ आणि पेटी, जसं जुनी लोकं राहत होती त्यांची जीवनशैली जशी होती तशी त्यांनी इथे सादर केली होती. त्याचबरोबर चूल, तवा, त्याच्यावर मातीच्या भांड्यामध्ये जे स्वयंपाक केले जायचे, सूप ठेवलं होतं तिथे आणि बसायला पाट, तिकडे डावीकडे उखळ म्हणतो आपण त्याला, उखळ, पाट, जातं, इतकं सुंदर वाटत होतं सगळं. कारण मला तरी असं पारंपरिक बघायला, एन्जॉय करायला खूप आवडतं. पण नवऱ्याचे टोमणे सुरू झाल्यावर मात्र म्हणलं आता इथून निघावं लागेल, जास्त फोटो काढू देणार नाही.
दत्तू झालाय कॅमेरामॅन, मी झालोय स्पॉट बॉय आणि ही झाली नखरेबाजी. काय लय अवघड.
तर फायनली मी आता इथून चाललेली आहे. मला खरं तर इथून खरंच जाऊ वाटत नव्हतं, असं वाटत होतं इथं राहायला यावं, पण हे त्यांचं थीम पार्क होतं. त्यानंतर शेजारीच त्यांचं पक्षी उद्यान म्हणतो आपण किंवा पक्षी संग्रहालय असं होतं. इथे त्यांनी असे बदक वगैरे बरेच असे पाळलेले होते, खूप छान वाटत होते आणि अगदी मुक्त वातावरण. हा बघा एक पक्षी कोणता आहे मला नेमकं माहीत नाही, पण तिथे बसलेला होता. शेजारी आम्ही थोडं पुढं बघितलं की इथे चिमण्या त्यांनी अशा आतमध्ये ठेवल्या होत्या. चिमण्या होत्या की छोटे पोपट होते मला नेमकं कळालं नाही, कारण त्यांची चोच वेगळी होती.
तर आतमध्ये गेले मी, कारण तिथे अलाउड आहे तुम्हाला आतमध्ये येणं. आतमध्ये गेल्यावर बघितलं किती छान वाटत होतं. त्यांच्या आवाजाने मला ऑटोमॅटिकली मेडिटेट होत होतं जसं काही. तर तुम्ही इथे पक्ष्यांना दाणे खाऊ घालू शकता, त्यांच्याकडून दाणे दिले जातात, आपण घरून न्यायची गरज नसते. मात्र आपल्याला असं झाडासारखं न हालता तिथे उभे राहायचे, तेव्हा कुठे पक्षी तुमच्या हातावर येऊन बसतो. तर माझ्या मुलाने ट्राय केलं, पण त्याला गुदगुल्या व्हायला लागल्या, तर तो बाहेर गेला आणि मी मात्र इथे थांबली होती. चला तर एक पक्षी माझ्या हातावर छानपैकी येऊन बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. मला इतकं छान वाटलं जसं काही मी काहीतरी अवॉर्ड जिंकले, इतकं छान वाटत होतं मला. पहिलाच अनुभव होता की पक्षी असं माझ्या हातावर बसून छान दाणे खात होता. मला हे खूप छान वाटलं होतं, खूप छान वाटलं होतं. म्हणजे यापेक्षा सुंदर काही आयुष्यात घडलंच नसेल असं. तर अशा प्रकारे दिवस कसा संपला कळलंच नाही आणि आता वेळ झाली होती हुरडा पार्टीची आणि शेवट करण्याची सुद्धा, कारण संध्याकाळचे जवळजवळ साडेपाच वाजले होते. मी सहा वाजता त्यांचं हे पार्क बंद करतात ते. तर आम्ही गेलो तिथे हुरडा खायला. गरम गरम हुरडा, धूर, गावाकडची ती रांगोळी, इकडे जो हुरडा बनवला जातो त्याचा असा मस्त धूर आणि त्याचा मस्त वास सुटला होता. खरंच खूप छान वाटत होतं. हे पहा रांगोळी किती सुंदर टाकलेली आहे त्यांनी. आणि इथे तुम्हाला हुरडाचं जे काउंटर आहे तिथे सांगायचं आहे की ते तुम्हाला काय पाहिजे वगैरे. त्यानंतर इथे बसायला भरपूर सोय केलेली असते आणि असा हरभऱ्याची गड्डी ते आणून देतात. माझ्या मुलाला वाटलं ही निवडायला दिली आहे, हा एक जोक झाला होता तिथे. तर अ, तिथे प्लेटमध्ये त्यांनी भरपूर आणून दिलं, मात्र कॉर्न यायचे होते. तर हे बघा गरम गरम कॉर्न त्यांनी आम्हाला असे आणून दिले. जे खरं हुरड्यामध्ये ना कॉर्न खूप छान लागत होते. तर असे स्वीट कॉर्न, चटण्या. तर बघा हा हुरडा किती सुंदर दिसतोय, चवीलाही तितकाच उत्तम होता. हुरडा म्हणजे थंडीमध्ये जे धान्य पिकवलं जातं त्याचं असं हिरवं जेव्हा असतं पिकायच्या आधी ते भाजलं जातं आणि खाल्लं जातं, त्याने तुमची इम्युनिटी वाढते. तर इथे बघा स्वच्छ भांडी त्यांनी अशी मांडलेली आहेत आणि हे निवडुंगाची वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत जी की तुम्ही विकत घेऊ शकता. तर जाता जाता त्यांनी असं हे ठेवलेलं आहे जेणेकरून ज्याला आवडेल ते घेऊ शकतं. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये पिकणाऱ्या भरपूर अशा भाज्या वगैरे विकायला ठेवल्या होत्या, ज्या की शंभर टक्के ऑर्गॅनिक होत्या. तर तुम्ही जाता जाता यातलं काही न्यायचं असेल तर नक्कीच बॅग वगैरे सोबत आणा. हे कच्चे केळे आहेत, त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता इथे तोंडली, फ्लॉवर, हे घरचं लोणचं, भरपूर गोष्टी विकायला ठेवलेल्या होत्या. पण एवढं नेणार तरी किती सोबत असं झालं होतं मला. तर याचबरोबर इथं दिवस कसा संपला हे कळालंही नाही. तुम्हालाही असाच एन्जॉय करायचा असेल तर एकदा यवतमध्ये Meher Retreatला नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना वगैरे नक्की शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.